नमस्कार, आज आपण बघणार आहोत स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त नैवेद्य पुरणाची पोळी आणि katachi amti. आज आपण इथे katachi amti kashi banvaychi ते बघणार आहोत. सुरुवात करूया. जे पुरणासाठी आपण एक्स्ट्रा पाणी टाकलं होतं तेच पाणी आपण बाजूला काढून घेणार आहोत कट म्हणून वापरायला. यालाच आपण सार असं सुद्धा म्हणतो. तर हे डाळीचं पाणी बाजूला संपूर्ण काढून घेतल्यानंतर यातलीच थोडीशी डाळ घ्यायची आणि ती पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी मिक्स करायची. पुरणपोळी कशी बनवायची याचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. पद्धतीने जर तुम्ही थोडीशी डाळ आत्ताच मिक्स केली तर आपल्या कटाच्या आमटीला दाटसरपणा हा खूप छान येतो, शिवाय चवीलाही खूप छान लागते. आता आपण वाटण करून घेऊया. लोखंडाची कढई किंवा लोखंडाचा तावा तुम्ही घेऊ शकता, त्यामुळे आमटीला रंग हा छान येतो, शिवाय आपल्या जेवणामध्ये आपल्याला आयर्नसुद्धा भेटते. सर्वात पहिले एक मध्यम आकाराचा कांदा कापून घेतला आहे, त्यामध्ये थोडे खोबऱ्याचे काप टाकले आहे आणि ते दोन्ही होत आलं, गुलाबीसर रंगावरती होत आलं की त्यावेळेस तुम्ही टमाटर टाका आणि खसखस टाका, म्हणजे ती कांद्याला चिपकून टमाटरला चिपकून बाहेर येते. त्याचमध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकसुद्धा टाकलेलं आहे. याला व्यवस्थित भाजून घ्यायचं. नंतर जिरे यामध्ये टाकून घ्यायचे आणि छानपैकी याला भाजून घ्यायचं. आता तेजपान, लवंग, मोठी इलायची, एक ते दोन लाल मिरच्या, हिरवी इलायची, धने, बाजा, दालचिनीचा तुकडा, हे सगळं आपण कोरडे मसाले भाजून घ्यायचे आणि याला थंड होऊ द्यायचं. आता वाटण थोडं थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, एक पालकाचं पान आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला वाटण करून घ्यायचं आणि जो भाजलेला मसाला आहे तो सुद्धा यामध्ये थोडा थोडा करत बारीक करून घ्यायचा. अगदी बारीक पेस्ट तयार करायची. कढईमध्ये तीन ते चार चमचे, मोठ्या चमच्याने तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आणि ते मीडियम फ्लेमवरती गरम होऊ द्यायचं. त्यामध्ये जिरं आणि मोहरी टाकून ते तडतडली की त्यामध्ये थोडंसं हिंग टाकून केलेली पेस्ट त्यामध्ये व्यवस्थित भाजायची. तुम्ही जर काही पारायणाच्या नियम अटी पाळत असाल, कांदा आणि लसूण बरेचदा वर्ज्य असतो, तर यामध्ये तुम्ही कांदा आणि लसूण स्किप करून या पद्धतीने सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. साधारण दोन ते तीन मिनिटांमध्ये हे वाटण व्यवस्थित भाजून होते आणि याचा कलर चेंज होतो, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता यामध्ये एक ते दीड चमचा तिखट, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला टाकला आहे आणि आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकतात. हे टीस्पूनचं माप होतं. मघाशी काढलेलं हे डाळीचं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं. एका बाजूला गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते गरम पाणीच यामध्ये टाकायचं आणि याला एक हाय फ्लेमवरती उकळ काढून घ्यायची. नंतर फ्लेम लो करून याला सात ते आठ मिनटं असंच शिजू द्यायचं. मध्ये थोडंसं मीठ अजून टाकलं आहे आणि कोथिंबीर टाकली आहे. तयार आहे आपली katachi amti म्हणजेच सार. आता पुरणाची पोळी कशी करायची आणि पुरण कसं करायचं हे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. महाराजांना पुरणाची पोळी अतिशय आवडायची. त्यांच्या आवडीच्या नैवेद्यामध्ये तुम्ही पुरणाची पोळी, katachi amti, तूप, दूध आणि भजे पापडाचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. असा संपूर्ण नैवेद्य तुम्ही त्यांना नक्की दाखवा. महाराजांना तुम्ही यथाशक्ती यथाभक्ती जेही अर्पण कराल ते महाराज नक्की गोड मानतील. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.